हॅलो हॅलो, गाडीला सर्वांनी विनंती करतो, गाडीला जागा द्यायची आहे. हे कुठला आहे, कुठला मंडळ आहे हो? समता नगर. किती तर सात हजार आहे का? सात हजार. ए फोटो. याच्यानंतर तारदेव पोलीस. हॅलो, आरामशी, घाई करायचं नाहीये. Okay done. आरामशी खाली यायचंय. सात थरा सहा थराची सलामी दिली आहे समतानगर यांनी. घाई करायचं नाही, सर्वांनी खाली यायचंय आरामशीर. आपल्या सर्व मंडळ यांना विनंती करतो, गाडीला जागा द्या.